आदिवासी बांधवांसाठी 100% अनुदानावर पिठाची गिरणी, शिलाई मशीन आणि तार कुंपण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू. केंद्र सरकारच्या न्यूक्लियस बजेट अंतर्गत महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांना आर्थिक स्थैर्य, रोजगार आणि शिक्षणासाठी विविध उपकरणे व मदत मिळणार आहे. या योजनेसाठी 31 जुलै 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. योजनेतून काय मिळणार? या योजनेत लाभार्थ्यांना 100% अनुदानावर खालील वस्तू मिळणार आहेत. काटेरी तार कुंपण, मिनी डाळमिल, पिठाची गिरणी, महिलांसाठी शिलाई मशीन, विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप. याशिवाय ब्युटी पार्लर प्रशिक्षण आणि शेळीपालन यांसारख्या योजनांसाठी 85% अनुदान दिले जाणार आहे. या सुविधांमुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती होऊन उत्पन्नातही वाढ होईल. अर्ज कसा करायचा? या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन आहे. 1. nbtribal.gov.in ची लिंक या अधिकृत वेबसाईटवर जा. 2. वेबसाईटवर तुमचं नाव, mobile number, email ID, Aadhaar number, PAN number, photo आणि पत्ता यांसारखी आवश्यक माहिती भरून नोंदणी करा. 3. नोंदणी करताना तुमचा जिल्हा, तालुका आणि संबंधित प्रकल्प कार्यालय याची निवड करणे महत्त्वाचे आहे. 4. जर तुमच्या गावाचे नाव यादीत नसेल, तर जोडा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही ते जोडू शकता. 5. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन क्रेडेन्शियल्स मिळतील. या क्रेडेन्शियल्सचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या योजनांसाठी अर्ज करू शकता. महत्त्वाच्या सूचना. अर्ज करण्याची अंतिम मुदत 31 जुलै 2025 असल्याने इच्छुक लाभार्थ्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा. अधिक माहितीसाठी NB tribal पोर्टलवरील सूचना फलक आणि PO निहाय योजना हे पर्याय तपासा.